नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तुमचा सर्वांचा लाडका नेता, महाराष्ट्राचा Chota pudhari Kanchan Darode, तसंच Chota pudhari Bigg Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, काय झाले, बरेच जण रजिस्टार वगैरे मला फोन करतात की दादा तुम्ही bigboss करून आलात, नेमकं bigboss कसं काय असतं. आज मित्रांनो मी bigboss विषयी सर्व काही माहिती सांगणार आहे आणि नेमकी प्रोसेस कशी असते bigbossमध्ये जाण्यासाठी काय करावं लागतं. तर bigbossमध्ये जाण्यासाठी आधी त्यांचा आपल्याला कॉल येतो आणि मग आपले सिलेक्शन होत असतं, चार महिना अगोदर होत असतं. आता फेब्रुवारीत आणि जानेवारीत स्टार्टिंग होईल कलाकार निवडायला. जर ज्यांना कुणाला जायचं असेल तर त्यांनी लवकरात लवकर चर्चेत राहणं गरजेचं असतं. रोज सोशल मीडियावर अपडेट राहावं लागतं. हा बिग बॉसचा पहिला नियम असतो. आता बरेच जण आम्हाला बाहेर आल्याच्या नंतर बी विचारतात की गेम खेळत असताना दादा ही चूक झाली तुमच्याकडून, तुम्ही इथं कमी पडलात, तिथं कमी पडलात. तर मित्रांनो मला एकच सांगायचं आहे, bigboss हा असा विषय आहे की ना तिथं घड्याळ आहे, ना तिथं मोबाईल आहे, ना काही वेळ काळ आहे. आपल्याला कुठली बाजू आपण बरोबर आहेत, कुठली बाजू चुकीची आहे, हे काहीच समजत नसतंय. तर आता मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, जे घरात होत असतंय ते आपल्याला त्या गोष्टींविषयी काय माहीत नसतंय. जेव्हा आपण बाहेर येतो तेव्हा आपण बघत असतो काय चुका झाल्या काय नाही, हे आपल्याला बाहेर आल्याच्या नंतर कळत असतात. मुख्य गोष्ट म्हणजे आणि त्यामुळं बिग बॉसमध्ये काय चुकतं काय नाही बाहेरून बघण्यापेक्षा आत काय चाललेलं असतं हे वेगळंच गणित असतं. आता सध्या बिग बॉसची सगळ्यांचीच तयारी चालू आहे. बरेच जण मला फोन करतात, आम्हाला बिग बॉसमध्ये जायचं आहे, आम्ही काय केलं पाहिजे काय नाही. तर मी एक सांगतोय, एकतर मनाची तयारी ठेवली पाहिजे भक्कमपणे. उद्या तुम्ही समाजात जाऊन तुमच्यावर टीका होईल किंवा बरोबर होईल, शाबासकी थापही मिळेल. एकतर मी तुम्हाला सक्षमपणे सांगतोय, मनाची तयारी असली पाहिजे, लढायची ताकद असली पाहिजे, बिनधास्तपणे लढायची ताकद असली पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं जनतेचा आशीर्वाद असला पाहिजे पाठीमागं. हे बिग बॉसचं रूल आहेत. आणि सगळ्यात आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे कुठलंही संकट आलं तरी त्याला रडायचं नाही तर लढायचं, हा बिग बॉसचा नियम आहे. आता आम्ही bigboss करून आल्याच्या नंतर बरेच जण आमचं कौतुक करतात, दादा तुम्ही जिंकलात, तुम्ही लढलात. पण खऱ्या अर्थाने आम्ही कसं त्या घरात राहिलो आमच्या आम्हाला माहिती. सगळ्या सुखसुविधा असतात, असं नाही की सुखसुविधा नसतात, पण तिथं मोबाईल नाही ना घरच्यांचे कॉन्टॅक्ट आहे ना काय आहे, उद्या काय गेम असणार आहे काय नसणार आहे, उद्या कोण कुठला आपल्याच बरोबर राहून आपल्याच बरोबर गेम खेळून आपल्याला त्यांच्याबरोबर चांगलं वागावं लागतं. खूप सेन्सिटिव्हपणा म्हणावा लागतो, खूप आत्मविश्वास ठेवावा लागतो आणि विषय म्हणजे bigboss खरंच bigboss आहे. मित्रांनो, ज्यांना कुणाला बिग बॉसमध्ये जायचंय त्याने खरं तर आयुष्यात एकदा bigboss केलाच पाहिजे. मी तुम्हाला सर्वांना आव्हान करतोय, आपण सर्वांनी नक्की ज्यांची इच्छा आहे त्यांनी नक्की आज नंबर देतोय त्या कॉन्टॅक्टवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला सर्व बिग बॉसची माहिती दिली जाईल आणि नक्कीच सर्व कलाकारांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.